श्रावण महिन्यातला सगळ्यात शेवटचा आणि शेतकऱ्यांचा आवडता सण म्हणजे पोळा. या दिवशी पिठोरी अमावस्या देखील असते. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांचा एकमेव सण पोळा हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी शेतकऱ्यांचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजे बैल, ज्याच्यामुळे शेतातील पीक पिकवायला आपल्या बळीराजाला मोठा हातभार लागतो. पोळा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. याच अनुषंगाने वडनेर भैरव येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. असे की पहिल्यांदा गावातील खालच्या बाजूस असलेल्या वेशीपासून मुस्लिम बांधवांच्या बैलजोडीला मान दिला जातो व गावाच्या वरच्या भागात असलेल्या वेशीपासून भालेराव पाटील यांच्या बैलजोडीला मान दिला जातो. अशा हिंदू मुस्लिम एकोप्याचं गाव म्हणजे वडनेर भैरव. येथे अतिशय उत्साहात व आनंदात मानाचा बैल भैरवनाथ मंदिरापर्यंत नेऊन त्या बैलाला भैरवनाथांसमोर सलामी दिली जाते. त्यानंतर इतर बैलांना घेऊन सलामी दिली जाते. वडनेर भैरवचे वैशिष्ट्य असं की कोणत्याही जाती धर्माचे सण येथील नागरिक अतिशय उत्साहाने व आनंदाने एकत्रितपणे येऊन साजरी करतात. Prabandhbhumi Maharashtra न्यूज साठी दीपक पवार, चांदवड.
मी वडनेर भैरवचा शेतकरी तसेच श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष अतुल रमेश ठुबे सर्व ग्रामस्थांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मी वडनेर भैरव येथील माजी सरपंच सुनील दत्तात्रय पाचोरकर. आज पोळ्याचा दिवस, पोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजचे आमचे वडनेर भैरवचे आराध्य ग्रामदैवत भैरवनाथ जोगेश्वरी मातेचे पण मानकरी पटेल पाटील आणि भालराव पाटील. आजचा पोळ्याचा मान जो असतो तोच पुढे जाऊन यात्रेला मान असतो. तर मुसलमान पाटील आपले वैद्य पटेल, वाईद पटेल आणि भालराव पाटील हे आपले खंडराव पाटील यांना आज दोघांना पण मान सन्मान मिळाला आणि या मान सन्मानाला जागून सांगतो का आमच्या वडनेर भैरव गावात एकतेचं प्रतीक म्हणून हे आराध्य ग्रामदैवताला स्मरून सांगतो. आमचं वडनेर भैरव असं गाव आहे ते एकतेचं प्रतीक म्हणून मुसलमान आणि मराठी, हिंदू, मुस्लिम सर्व असं एक एकतेचं प्रतीक आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
मी लक्ष्मण माधवराव सलादे, राहणार वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज अतिशय आनंदाचा, उत्साहाचा, शेतकऱ्यांचा, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची जोडलेली नाळ असलेला हा बैलपोळा हा सण अतिशय उत्साह आनंदामध्ये या वडनेर भैरवमध्ये साजरा होत आहे. आज श्री कालभैरवनाथ देवस्थान च्या वतीनं तसेच सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी पुन्हा एकदा सर्वांचं बैलपोळ्याच्या शुभेच्छा देतो. आमच्या वडनेर भैरवमध्ये गेले 350-400 वर्ष अहिल्याबाईच्या काळामध्ये असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असेल, त्या रूढ परंपरेने आजही पटेल परिवार आणि भालेराव परिवार यांना आज हा पोळ्याचा असो, यात्रेचा असो आणि जो जो काही मान असतो वडनेर भैरवमध्ये प्रथम तो पटेल परिवाराला दिलेला असतो आणि आमच्या भालेराव परिवाराला दिलेला असतो. आणि असं 350 वर्षापासून गोण्या गोविंदानं हे वडनेर भैरव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक नावलौकिक या ठिकाणी करत आहे. गेल्या 18 प्रगट जातीला बरोबर घेऊन हे गाव एकोप्याचं कोणताही वादविवाद हे त्या ठिकाणी न होता सर्वांना मान व्यवस्थित देऊन आणि आजपर्यंत रूढ परंपरा ही कायम या ठिकाणी ठेवलेली आहे. मी परंतु या माध्यमातून सांगू इच्छितो माझ्या सर्व शेतकरी बांधवांना, शेतकरी बांधव आज आधुनिकच्या प्रगतीने तुम्ही चालत आहे, परंतु या सणाला बैलच लागतो आणि शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं जर कोणी शेतकऱ्याचा साथी असेल तर तो शेतकरी आणि बैल असतो. या शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे, तुम्ही जास्तीत जास्त संख्येने बैल पोळा साजरा करा, बैल आपल्या घरोघरी तुम्ही पाळा आणि त्यांचं संगोपन करा आणि असंच आपल्या कृषीप्रधान देशामध्ये आणि या जय जवान जय किसान आपण खऱ्या अर्थानं म्हणतो, असं या ठिकाणी बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी वाहिद पटेल, राहणार वडनेर भैरव. सालाबादप्रमाणे आमचा पोळ्याचा मान आहे. ही परंपरा जवळजवळ 350 वर्षापासून चालू आहे आणि हे वडनेर भैरव म्हणजे एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. इथं यात्रा असो, पोळा असो, खालतीला वेशीला मुस्लिम पाटलांचा मान असतो आणि इकडून भालराव पाटलांचा मान असतो वरतीला वेशीला.
काका, ही किती दिवसापासून परंपरा चालू आहे अशी?
ही परंपरा जवळजवळ 350 वर्षापासून म्हणजे अहिल्याबाई होळकरांच्या काळापासून चालू आहे ही परंपरा.
म्हणजे वडनेर भैरवकरांना एवढ्या मोठ्या संख्येने हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचा, आपण मुस्लिम असून सुद्धा आपल्याला एवढा मोठा मान भेटला, त्याबद्दल काय सांगाल?
हा मान म्हणजे एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीकच आहे आणि हा सालाबाद प्रमाणे आणि इथं एक वैशिष्ट्य वडनेर भैरवचं म्हणजे इथलं कुठलाही जातीभेद नाही किंवा धार्मिक भेद नाही. आम्ही सगळे हिंदू असो, मुस्लिम असो, सगळे गुण सगळे सण एकत्र साजरे करतो आम्ही आणि एकच एकोप्याचं प्रतीक आहे.
एकोप्याचं प्रतीक आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.